नमस्कार सर्वांना. तर बघू शकता, आज छान अशी रेसिपी बनवलेली आहे. तर ती एकदम साधी सोपी रेसिपी आहे आणि ती स्वयंपाक बनवता बनवताच बनवलेली आहे. रोजचा भाजीपोळीचा स्वयंपाक झालेला होता आणि आज मुलांना सुट्टी असल्याने सहजच मनात आलं तर छान अशी रेसिपी बनवून घेतलेली आहे. गंमत म्हणून आकार दाखवलेला आहे स्टारचा. तर बघू शकता तुम्ही, छान अशी रेसिपी आहे. मुलं पण आवडीने खाणार, दिवसभर ते मागणार नाही मग चुनूमुनू खायला. आणि एकच रेसिपी आहे, त्याला दोन आकारामध्ये बनवलेली आहे. आणि याला नाव दिलेलं आहे मी गव्हाच्या पिठाची बिस्किटं. तर हे रेसिपी ही फक्त गव्हाच्या पिठाची नाही, तर यामध्ये ॲड केलेलं आहे तांदळाचं पीठ, गव्हाचं पीठ आणि थोडासा रवा. आणि गुळाच्या पाणीमध्ये मी बडीशेप आणि विलायची मिक्सरमधून काढून टाकली होती. गुळाचं पाणी तयार केलं आणि त्यामध्ये पीठ व्यवस्थित घट्ट असं मळून घेतलेलं आहे. आणि छान अशी रेसिपी आपली तयार झालेली आहे. तर मुलांना खायला देऊ शकता, पौष्टिक आहे. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.